लोकांच्या छाट असला फालतू लोक म्हणून माझ्या नवऱ्याने असं का निर्णय घेतला माझ्या नवऱ्याला न्याय पाहिजे माझ्या नवऱ्यान आम्हाला नाही एवढं गज गायला पण देऊल कोण नावा सांगा म्हणलं त्यांना नाव सांगितले नाही मी बघ तू करतो टेन्शन घेऊ नको टेन्शन घेऊ नकोच म्हणले सगळं वाचलं आहे आज दिल्या माझ्या नवऱ्याला देतील मला तर येऊन बोलायचं होतं कुठले कुठले आहेत मला सांगायचं होतं ना सावकर माझ्या नवऱ्याला असं काटा उचूर करून माझ्या नवऱ्याला घालून बसले बांधून ठेवलं होतं दोन तीन दिवस बोलती पण सांग बांधून ठेवलं होतं चार पाच दिवस टेन्शन मध्येच आहे का बोलायचं नाही कमी जायचं टेन्शन जण आहे त्याने नाव लिहिलेत ह्याच्यावर लवकर लवकर दखल घ्यावी नाही घेतली तर ग्रह खात्यात जाऊ लागेल आम्हाला